एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका अठरा वर्षाच्या मुलीचा डाएटिंगमुळे मृत्यू झाला. मुलीनं तिचं वजन कमी करण्यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या मदतीनं एक खास डाएट प्लॅन फॉलो केला होता. याआधीही वजन वाढण्याच्या भीतीनं तिनं जेवणही सोडलं होतं. कन्नूरमधील कुथुपरंबा येथील रहिवासी श्रीनंदाचा थालास्सेरी येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. ती व्हेंटिलेटर सपोर्टवर होती. याच दरम्यान तिच्यावर कोझिकोड मेडिकल कॉलेजमध्येही उपचार झाले. नातेवाईकांचं म्हणणं आहे की वजन वाढण्याच्या भीतीनं श्रीनंदा जेवायची नाही आणि खूप व्यायाम करायची. ती लिक्विड डाएट घेत होती. श्रीनंदा मत्तानूर मट्टनूर पज्ज हस्तिरज्जा ए एन एस एस कॉलेजची विद्यार्थिनी होती. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते हे एनोरेक्सिया नर्वासा असू शकतं. हा जेवणासंबंधित एक आजार आहे. कोविड नंतरच्या काळात ही प्रकरणं अधिक दिसून आली आहेत. खाण्यापिण्याच्या बाबतच्या मूर्खपणामुळं अशी अनेक प्रकरणं यापूर्वी उघडकीस आली आहेत. अनेक वेळा चुकीचं डाएटिंग आणि बॉडी बनवण्यासाठी री स्टिरॉइड्सचा वापर यामुळं अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.